नमस्कार. आज आता सकाळचा चहा आणि नाश्ता माझा आवरला आहे आणि आज मी बेत केला आहे करंजा करण्याचा आणि त्याही चण्याच्या करंजा, कारण चण्याच्या करंजामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रोटीन आणि त्याच्यामध्ये आपण गूळ वापरतो. गुळामध्ये असतं आयर्न, म्हणजेच आपल्याला हेल्थसाठी खूप पौष्टिक अशा करंज्या असतात त्या, आणि म्हणून आज मी करंजा करण्याचा बेत केलेला आहे. चला मग करूयात आपण करंजा. आणि एवढं बस झालं, कारण असंच खोबरं घातलं तर ते खराब होण्याची शक्यता असते लवकर. तसंही करंजा काही आपल्या जास्त दिवस राहत नाहीत पण. आणि आता आपण भाजणार आहोत बेसन. हे आहे बेसन. हे बेसन म्हणजे चणे, जे अख्खे चणे असतात, तर अख्खे चणे आपण त्याची सालं थोडेसे मंद आचेवरती भाजून त्याची सालं काढायची आणि हे चणे आपण दळून आणायचे. तसं हे चण्याचं पीठ करायचं आहे. काय काय जण डायरेक्ट डाळीचं पीठसुद्धा वापरतात, पण त्या तेवढ्या टेस्टी लागत नाहीत. आता हे भाजलेलेच असतं, त्यामुळे ह्याला आणखी खूप भाजायची गरज नाही आहे, पण तरीसुद्धा थोडंसं जर आपण याच्यावरती गरम करून घेणार आहोत. असा बेसनाचा थोडासा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे, त्याला जास्त भाजायचं नाही. आणि भाजताना याच्यामध्ये आपण काही एक टाकायचं नाही, तेल तूप वगैरे असलं काही एक टाकायचं नाही आहे. तर आता आपलं बेसन थोडंसं भाजून झालेलं आहे, कारण सारण तयार झाल्यानंतर पण थोडंसं आपण गरम करून घेणार आहोत, त्यामुळे आता हे थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे बघा चण्यांचं जे पाठीमागचं असं राहतं ना, थोडं थोडंसं चणे आपण भाजून त्याचं सालं काढताना थोडी सालं राहिलेली असतात, तर मग ते पण याच्यामध्ये निघून जातात. आता हे जे पीठ आणि खोबरं आहे तर त्याच्यामध्ये आपण हे असे बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले.
आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं, वेलची पूड आणि जायफळ मिक्स करून घेतलं आणि बदाम. आणि आता आपण हा गूळ ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. गूळ आता तुम्हाला किती गोड हवेत त्याप्रमाणे तुम्ही गूळ बारीक किसून घ्यायचा, म्हणजे तो लगेच असा मिक्स होतो. थोडंसं चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. हे जे आपण सारण हाताने असं मिक्स करून घेतलं आहे ते थोडं थोडंसं कढईत घेऊन आपण थोडं गरम करून घ्यायचं. त्याचं गूळ त्याच्यामध्ये एकदम चांगला मिक्स होतो. अगदी मंद आचेवर घ्यायचं, कारण गूळ असल्यामुळे सारण लगेच खाली लाग. आधीचं सारण आहे ते बघा, कच्चं सारण थोडंसं तुम्हाला रंगामध्ये फरक दिसत असेल. अजून थोडा वेळ जरा भाजून घेऊया आणि मग हे आहेत तीळ. खरं तर काळे तीळ टाकायचे, टाकले तर ते छान दिसतात, पण आत्ता माझ्याकडे पांढरे आहेत, पांढरे तीळ आहेत, तर मी ते पांढरेच तीळ टाकणार. तर हे आपण झाकून ठेवणार आहोत एक तासभर. लास्ट karanji, आजचा आपला करंजीचा टास्क अशा प्रकारे कंप्लीट झालेला आहे. आज करंज्या करून आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. Thank you, bye.